तर बघा काय बातमी आहे. शिक्षण सेवक रद्दसाठी मंत्री अधिकाऱ्यांना ईमेल, नवनियुक्त हजारो शिक्षकांचा सहभाग. शाळावर नवनियुक्त शिक्षकांचा शिक्षण सेवक कालावधी रद्द करावा, तसेच त्यांना थेट सहाय्यक शिक्षकपदी नियुक्ती द्यावी, पूर्ण वेतन मिळावे यासाठी काही दिवसापूर्वी समाज माध्यमावरून जनजागृती मोहीम राबवली होती. त्यानंतर मंगळवारी दहा शिक्षण विभागातील अधिकारी तसेच शालेय शिक्षण मंत्र्यांना ईमेल पाठवण्यात आले आहेत. त्यानंतर सुमारे चार हजार शिक्षण सेवकांनी सहभागी झाले होते. पवित्र पोर्टलमार्फत राज्यातील शाळांमध्ये शिक्षकांची रिक्त पदे भरण्यात येत आहे. नवनियुक्त शिक्षकांचा सरासरी वय सुमारे तीस ते पस्तीस वर्ष एवढं आहे. त्यामुळे त्यांना केवळ वीस ते पंचवीस वर्षाचा अल्पसेवा कालावधी मिळतो. त्यात शिक्षण सेवक पदावर तीन वर्ष काम करावं लागणार आहे. एकीकडे वय वाढत असताना तुटपुंज्या मानधनावर कुटुंबाची जबाबदारी सांभाळणे तसेच पुणे मुंबईसारख्या शहरात राहून काम करणं कठीण आहे. यातील काही शिक्षकांचे अपघाती निधन झाले असून त्यांना शासनाकडून कोणता लाभ मिळत नाही याचाही विचार करावा. शिक्षण सेवक कालावधी रद्द करावा यासह इतर मागणीचे निवेदन महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ आणि पवित्र पोर्टल शिक्षण संघ सेवकाच्या वतीने मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्यासह शालेय शिक्षण मंत्री, शिक्षण आयुक्त, शिक्षण सचिव, उपसचिव यांना देण्यात आले. विविध शाळांमध्ये रुजू झाल्या सुमारे तीन हजार आठशे दहा नवनियुक्त शिक्षकांनी ईमेल पाठव पाठवित आणखी मोहिमेत सहभाग घेतला. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. उत्साह आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.